नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक एप्रिलमधील तपास कथा. अखेर न्याय मिळाला.
8 वर्षीय चिंगी शाळेतून घरी आली. घरी आल्या आल्या तिने हातपाय तोंड धुतले. तोपर्यंत शांता, चिंगीची आई, हिने त्या दोघींचेही जेवण वाढून ठेवले. चिंगी घाईघाईने खाऊन आईला सांगून घराजवळ राहणारी आपली मैत्रीण बाली हिच्याबरोबर खेळायला निघाली. दोघीजणी चालत पुढे एका रस्त्याकडे वळल्या. तेवढ्यात चिंगीने एका घराकडे बोट करत त्या घरी एक पोपट पाळलेला असल्याचे आणि ती पूर्वी त्या पोपटाशी खेळायला गेल्याचे सांगितले. मग त्या दोघींनी पोपटाशी खेळायचे ठरवले आणि दोघीजणी त्या घराच्या दिशेने जाऊ लागल्या. त्यांच्या पुढेच चिंगीला त्या घराचा मालक रोहित त्या घराकडे जाताना दिसला. बराच वेळ झाला तरी चिंगी घरी न आल्याने शांता अस्वस्थ झाली. काय करावे हे तिला सुचेना. शेवटी ती बाहेर पडली. चिंगीला हाक मारत सुटली. चिंगीला शोधता शोधता पुढे ती बालीच्या घराजवळ आली. तिथे तिने बालीकडे चिंगीबद्दल चौकशी केली, पण बालीला काही माहीत नव्हते. शांताच्या काळजात धस्स झाले. बालीच्या आईने तिला धीर दिला आणि दोघी मिळून चिंगीला शोधू लागल्या. हा हा म्हणता सगळ्या गावात ही बातमी आगीच्या वणव्यासारखी पसरली. सगळे गाव चिंगीचा शोध घेऊ लागले, पण ती कुठे मिळेना. शेवटी सर्वानुमते पोलिसांची मदत घेण्याचा निर्णय चिंगीच्या घरच्यांनी घेतला. गावातल्या एका माणसाने ढेबेवाडी पोलीस ठाण्यात फोन केला आणि 8 वर्षाची चिंगी हरवल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पवार आणि पोलीस पथक काही वेळातच फोनवरून मिळालेल्या माहितीनुसार घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी शांताकडे त्यांनी घडल्या प्रकाराची चौकशी केली. त्यावेळी ती बाली या मैत्रिणीबरोबर कायम खेळायला जात असे असे समजले. बाली आणि तिची आई त्यावेळी तिथेच होत्या. तिच्या आईने सांगितल्यानुसार दुपारी चिंगी आणि बाली खेळायला गेल्या होत्या, मात्र येताना बाली एकटीच आली. मग पोलिसांनी चिंगीचा शोध सुरू केला. पोलिसांचे एका व्यक्तीकडे लक्ष गेले. त्याच्या हालचाली त्यांना थोड्याशा वेगळ्या वाटल्या. त्यांनी त्या संशयित व्यक्तीवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. पोलिसांनी गावकरी यांचे चिंगीचा शोध घेण्याचे काम अखंड सुरू होते. पोलिसांनी रस्त्यावरील सर्व CCTV footages गोळा करायला सुरुवात केली. त्यानुसार त्या रस्त्यावरील सर्व CCTV फुटेजचे संकलन केले गेले. आता पोलीस पथकाने फुटेजेसचे बारकाईने निरीक्षण करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये एका ठिकाणी रस्त्यावरील वळणाच्या अलीकडे चिंगी जात असल्याचे आढळून आले. दुसरीकडे पोलिसांनी त्या संशयित माणसाला ताब्यात घेतले आणि त्याची चौकशी सुरू केली. त्याचे नाव रोहित होते. तो उत्तरे देताना चाचरत होता. चिंगी कुठे आहे हे जर मला माहीत असतं तर सगळ्या गावकऱ्यांसोबत मी तिला शोधू कशाला लागलो असतो, असे म्हणत आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करत होता. त्याचवेळी पोलिसांना एक महत्त्वाची गोष्ट समजली.
त्यांनी CCTV footage तपासायला सुरुवात केली. बाली आणि चिंगी एका घराकडे जाताना त्या फुटेजमध्ये दिसल्या. त्यावेळेस बाली ही तिच्यासोबत होती हे लक्षात आल्यावर पोलिसांनी बालीला भेटण्याचे ठरवले. बाली आणि तिची आई पोलीस ठाण्यात दाखल झाल्यावर साहेबांनी समोरच्या CCTV फुटेजकडे बोट दाखवत तिला त्या दोघी तिथे होत्या का असे विचारले. बालीने होकारार्थी मान हलवली आणि त्या दोघी जणी एका माणसाच्या मागे त्याच्या घरी असलेल्या पोपटाशी खेळायला गेल्याचे सांगितले. नंतर आईने हाक मारली असे वाटल्याने ती एकटी बाहेर आल्याचेही तिने सांगितले. पोपट असलेल्या माणसाला तिने CCTV फुटेजमध्ये ओळखले. तो मनुष्य दुसरा तिसरा कोणी नसून रोहितच होता. साहेब आता परत एकदा रोहितच्या जवळ आले. त्यांची एकंदर देहबोली आणि दरडावणीचा स्वर बघून रोहितला आपले पितळ उघडे पडल्याचे लक्षात आले. पोलिसांनी चिंगीची चौकशी केल्यानंतर त्याने चिंगीला मारल्याचे कबूल केले. त्याच्या सांगण्यानुसार पोलीस पथक घटनास्थळी येऊन थडकले आणि त्यांनी चिंगीचे प्रेत हस्तगत केले. ते प्रेत पोलिसांनी शवविच्छेदनासाठी पाठवून दिले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. घटनास्थळावरून साधी माती, रक्तमिश्रित माती, चिंटू क्रॅकरचे रॅपर, चिंगीचा चप्पल जोड या गोष्टी हस्तगत केल्या. पोलिसांनी आता चिंगीच्या खुनाचा संशयित म्हणून रोहितला अटक केली. रोहितची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्याचे कपडेही पोलिसांनी हस्तगत केले. त्याचे व चिंगीचे कपडे वैद्यकीय तपासणीसाठी न्यायसहाय्यक वैद्यकीय प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले. शवविच्छेदन अहवालात चिंगीचा गळा दाबल्याने आणि तिच्यावर झालेल्या अत्याचारामुळे तिचा मृत्यू ओढवल्याचे समोर आले. याचबरोबर न्यायसहाय्यक प्रयोगशाळेचा अहवालही पोलिसांना मिळाला. त्यावरून चिंगीचा खून रोहितनेच केल्याचे समोर आले.
माननीय न्यायालयात पोलिसांनी रोहितवर भारतीय दंडविधान कलम 302, कलम 201, कलम 376(3), कलम 376 अ, 376 अ ब, पोक्सो कायदा कलम 4 अशा विविध कलमांखाली दोषारोपपत्र दाखल केले. माननीय न्यायालयाने रोहितला दोषी ठरवत कलम 302 अन्वये मरेपर्यंत फाशीची शिक्षा, 376 अ, 376 अ ब अन्वये मरेपर्यंत फाशी, पोक्सो कायदा कलम 6 नुसार मरेपर्यंत फाशी, पोक्सो कायदा कलम 4 नुसार 20 वर्षे सश्रम कारावास आणि 20,000 रुपये दंड, तर भारतीय दंडविधान कलम 376 अन्वये 10 वर्षे सश्रम कारावास आणि 20,000 रुपये दंड, कलम 376(3) अन्वये 20 वर्षे सश्रम कारावास, 20,000 रुपये दंड, तसेच भारतीय दंडविधान कलम 201 अन्वये 7 वर्षे कारावास आणि 20,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणाचा तपास ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक SR Pawar, AS Chaudhari, police अंमलदार PD Chavan व YG Pawar यांनी अत्यंत नेटाने व कौशल्याने पूर्ण केलेला आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा आणि सुरक्षित रहा. धन्यवाद.